नवी मुंबईत सत्तावीस लाखांची फसवणूक सातवी पास भोलाकुमार चौधरी अटकेत नवी मुंबईत मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून एकवीस गुंतवणूकदारांची सत्तावीस पूर्णांक पासष्ट शतांश लाखांची फसवणूक करणाऱ्या भोलाकुमार चौधरीला पोलिसांनी अटक केली वाशी सेक्टर सतरा येथील महावीर सेंटरमध्ये बोल्ट कॅब मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सुरू करून सुरुवातीला सुरु दरमहा नऊ टक्के परतावा देत विश्वास संपादन केला मात्र नंतर पैसे अडवले पोलिसांनी तपास करून बँकॉकला पळण्याच्या तयारीत असलेल्या चौधरीला ताब्यात घेतले वाशी पोलीस अधिक तपास करत असून नागरिकांना अशा योजनांना बळी न पडण्याचा इशारा दिला आहे वाशी पोलीस सेक्टर आ, महावीर महावीर सेंटर येथे कॅप मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड या नावाची कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोला कुमार चौधरी याने लोकांना अधिक लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली त्याकरता त्यांच्या त्यांच्या विरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत भांगर यांनी अं पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोला कुमार चौधरी याच्या याच्या विरुद्ध गुन्हा विरुद नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आतापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून असं तपासात दिसून आलेलं एकवीस गुंतवणूकदार आहे नागरिकांना नवी मुंबई पोलिसांच्या वतीने असं आव्हान आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता जे सुरक्षित बँकेचे आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होऊ शकतं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील